कोविडपेक्षा कितीही मोठा जर का संसर्ग आला तरी त्याला छाती ठोकपणाने आपण फेस करू शकतो, एवढा जबरदस्त प्रोडक्ट आहे. आणखीन एक दोन चांगले एक्झाम्पल्स मी तुम्हाला दाखवेन. मला वाटतं देशपांडे साहेब ना, देशपांडे तुम्ही जरा शांत बसा ना, का तुम्ही येऊन बोलणार आहे? नाही ना?
त्यांनी मला असं सांगितलं. आणि याच्यापूर्वी पण मला देसाई साहेबांनी पण सांगितलं होता, पण त्याच्यानंतर ते माझ्या डोक्यात निघून गेला. पण नंतर यांनी सगळं मला डेमो दाखवला, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे. आणि त्यावेळेला म्हणजे मधल्या सिच्युएशनला जो पावसाळा सुरू होता त्यावेळेला हे सुरू, आम्हाला चिकनगुन्या झाला, म्हणजे सगळ्या फॅमिलीला झाला. त्यामुळे तुम्हाला माहिती की चिकनगुन्यामध्ये सगळे जॉईंट बिईंट दुखतात, हे दुखतात. त्याला निर्णय घेतला म्हणून लगेच प्रॉडक्ट घेतलं आणि वापरलं, पण चांगले रिझल्ट आले. म्हणजे जॉईंट्स वगैरे दुखायचे वगैरे असे बरेचसे पेन्स वगैरे कमी आले. आणि नंतर आता वापरतोच आहे प्रॉडक्ट, विशेष वापरते. त्याच्यामध्ये बरेच म्हणजे झोप एक जी शांत लागते ना, एकदम म्हणजे छान व्यवस्थित झोप वगैरे होते आणि फ्रेश वाटतं सगळं. बाकी तसे काही प्रॉब्लेम नाही आहे शरीरामध्ये, त्याच्यामुळे एकंदरीत प्रॉडक्ट छान आहे. आणि बाकी मग व्यवसाय म्हटलं तर आता व्यवसायाला सुरुवात केलेली आहे, पुढे बघू आता कसं कसं होईल ते.
या डबे सर.
माझं नाव अनिल डंबे, राहणार कळंबा, सिमेंट तिकडे जवळच आहे, मोरेंच्या जवळच. मी हे प्रॉडक्ट घेतलं तर पहिले 3 महिने मला काही गुण आलेला नव्हता. 3 महिन्यानंतर आस्ते आस्ते फरक पडत गेलेला आहे. पण आता निदान आता स्वतःची गाडी मी चालू करून फिरवू शकतो.
सर, आधी आजार काय होता?
आधी काय होतं ते सांगा. पहिले तुम्हाला काय झालं ते सांगा.
आधी पहिल्या म्हणजे चालता येत नव्हतं ना, चालता येत नव्हतं, बसलं तर उठता येत नव्हतं. वॉकर त्या पायाच्या वॉकरवरच मी चालत होतो घरात. आता त्याचं काठी घेऊन तरी जातोय, मोटरसायकल घेऊन माझी मी चालवतोय, फिरवतोय, किक मारून चालू करू शकतो.
हा प्रॉब्लेम
पडलेला आहे. आहे रिझल्ट, पण स्लो आहे, फास्ट नाही आहे. म्हणजे जसं पाहिजे तेवढा नाही आहे दाखवत. म्हणजे माझ्या याच्याप्रमाणे वाटतंय की नाही तेवढा नाही, पण तो रिझल्ट आहे.
नाही, कधीपासून तुम्हाला प्रॉब्लेम होता हा?
घ्यायला हरकत नाही.
किती वर्षापासून होता?
2 वर्ष.
वय किती, वय किती तुमचं?
माझं आता 69.
बरं, गोळ्या आत्तापर्यंत वापरल्यात, खाल्ल्यात का नाही?
चालूच आहे.
मग गोळ्यांचा वापर नाही झाला, परंतु ह्याचा वापर झाला.
गोळ्या
अगदी स्लो झाला पण झाला.
झाला.
Okay okay, best best.
Slow आहे.
In short, कारण प्रत्येकाची बॉडी जी आहे ही देवाने वेगवेगळी बनवलेली आहे.
वेगवेगळी.
प्रत्येकाला असं नाही की रात्री तूप खाल्लं की सकाळी रोप आलं, असं होणार नाहीये. परंतु ज्या काही आपण बाहेरनं केमिकलच्या गोळ्या घेतलेल्या आहेत त्यानं शेवटी तुमच्या शरीरामध्ये विषद्रव्य गेलेली आहे. तर पहिला प्रोडक्ट काय करतो, इम्प्रुव्हमेंट रिॲक्शन्स देतो. तुमच्या बॉडीमधली जी घाण आहे ही काढून टाकतो आणि मुळापासून तुम्हाला क्युअर करतो. त्यामुळे आणि त्यांचं एज, या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर त्यांना तेवढा वेळ लागला. आता तुम्हाला मी माझा जर एक्सपिरियन्स सांगितला तर मला इमिजिएट रिझल्ट आलेला आहे.
तुम्हाला पटणार नाही, पॅरालिसिस झालेला माणूस कसा चालू शकतो? मला 3 वर्षापूर्वी, 2 वर्ष झाली, सॉरी, 3 वर्ष नाही, मला पॅरालिसिस झाला, 80% ब्लॉकेज होतं आणि त्याच्यानंतर मला राईट साईड माझी गेलेली होती आणि मला त्यावेळेला हा प्रोडक्ट वापरला. आज मी सकाळी 5:30ला उठून 10 किलोमीटर्स माझं फास्ट वॉकिंग आहे, 2 किलोमीटर्स रनिंग आहे आणि त्याच्यानंतर मी घरी येऊन एक्झरसाईज करतो. फक्त डॉक्टरनी प्रिकॉशन सांगितले म्हणून मी माझी फोर व्हीलर कोल्हापूर सिटीच्या बाहेर नेत नाही. याच्यापेक्षा आणि काय एक्झाम्पल पाहिजे का? आता ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं तर शरीर सगळंच चांगलं राहतं. हे जर कोणी आणखीन वेगळं येऊन सांगायला पाहिजे तर मग इतके वर्ष आपण काय केलं? बरोबर आहे. आता तुम्हाला प्रोडक्टची माहिती मिळाली, कंपनी प्रोफाईल पण बऱ्यापैकी मिळाली आणि